कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात यावी यासह शेतकऱ्यांच्या इतर मागण्यांसाठी चांदवडला कांदा घेतले. डॉक्टर श्याम पगारसह इतर शेतकरी तीन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन करतायत.
आज तुम्ही इथे कांदा क्रांती आंदोलनासाठी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपले खूप आभारी आहे. मित्रांनो, कांदा क्रांती आंदोलन हे शेतकऱ्यांच्या हक्काचं आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारं आंदोलन आहे. या आंदोलनाच्या अंतर्गत आपण काही मागण्या करत करत आहोत, जसे की अडीच हजार रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव हा मिळालाच पाहिजे. तसेच चार हजार प्रति क्विंटलच्या वर जर भाव जात असेल तरच तुम्ही निर्यात चालू निर्यात शुल्क आकारा, अन्यथा निर्यात शुल्क आकारू नका. पाच हजार प्रति क्विंटलच्या वरती तुम्ही जर निर्यात करत असाल तर ती टप्प्याटप्प्याने तुम्ही वाढवा. सात हजार प्रति क्विंटलच्या वर जर भाव जात असेल तर तुम्ही निर्यात बंद करू शकता. पण पण जर समजा निर्यात बंद केल्यानंतर जर भाव जर वीस टक्क्यापेक्षा जास्त पडत असतील तर कृपया तुम्ही ती निर्यात बंद करा. आमचं कांद्याचं पीक हे चार महिन्याचं असतं. चार चार महिने तुम्ही कांदा निर्यात बंद करतात, हे धोरण चुकीचं आहे. आमचं कांद्याचं बाळ जन्माला यायच्या आधीच तुम्ही त्याला मारून टाकायचा निर्णय घेतात, ही गोष्ट योग्य नाही. कांदा उत्पादक शेतकरी वाचला पाहिजे. पर्टिक्युलरली आमच्या तालुक्याचा विचार करता, चांदवड तालुक्याचा विचार करता, चांदवड तालुक्यामध्ये फक्त एकच पीक होत असतं बहुतांश वेळेस. आणि मग अशा वेळेस आम्ही सर्वस्वी आमचा कांदा उत्पादक शेतकरी हा या कांद्यावरती डिपेंड आहे त्याच्या अर्थकारणासाठी. आणि म्हणून कांद्याला हमीभाव पण मिळाला पाहिजे. तसेच चांदवड तालुक्याच्या किंवा जवळ आसपासचे जे तालुके आहेत नाशिक तालुक्यासारखे, त्यांच्यासाठी स्पेशल त्यांना एकच पीक घेतात, त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी अनुदान दिलं गेलं पाहिजे किंवा योजना आखल्या गेल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं. अडीच हजारच्या खाली जर भाव जात असेल किंवा असं काही होत असेल तर निर्यात विषयीचं धोरण पण आपण तुम्ही बदलायला सांगितलेलं आहे आपल्याला, किंवा आयात पण नाही करावी अशी आमची अपेक्षा आहे, जेणेकरून ते भाव टिकून राहतील. व्यापाऱ्यांना काही सवलती देण्यात याव्या, जेणेकरून समजा मनमाडसारख्या ठिकाणावरून तुमचा नाशिकचा कांदा जर इकडे तिकडे ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जर व्यापाऱ्यांना मदत केली किंवा व्यापाऱ्यांना तो खर्च केला, माल वाहतूक खर्च त्यांचा कसा कमी होईल हे बघितलं, तर मला असं वाटतं त्याचा अप्रत्यक्ष फायदा शेतकऱ्यांना सुद्धा होईल. आणि या सर्व अशा बहुतांश मागण्या आमच्या आहेत, या मागण्या मान्य कराव्या अशी मी अपेक्षा करतो. आणि आपण इथे सर्वजण आलात आणि आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
कांदा क्रांतीच्या धोरणाला च्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज उपस्थित आहोत. डॉक्टर श्याम पगार यांनी जे उपोषण सुरू केलं गेलं दोन दिवसापासून, त्याची दखल प्रशासनाने घ्यावी अशी या सन्मान्य पगार साहेबांनी घ्यावी आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सदरचे आमदार, खासदार किंवा प्रशासनाच्या स्तरावरती पोहोचून या विधानसभेमध्ये त्याच्यावरती काहीतरी तोडगा निघावा अशी मागणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करत आहोत. गेल्या दोन दिवसापासून डॉक्टर श्याम पगार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. रस्त्याच्या कडेला त्यांचा स्टेज आहे, त्याच्यामुळे त्यांना भेटायला येणाऱ्या लोकांपासून इतर लोकांना काही त्रास होऊ नये म्हणून माझी पोलीस प्रशासनाला विनंती राहील की तुमचे दोन कॉन्स्टेबल, त्यांच्याही जीवाची आम्हाला काळजी आहे, म्हणून दोन कॉन्स्टेबल त्यांच्यासोबत जोपर्यंत उपोषण चालू आहे तोपर्यंत ठेवले पाहिजे अशी मागणी आम्ही त्या पोलीस स्टेशनला आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय संतोष भाऊ केदार करणार आहेत. आणि आज त्यांनी जे या ठिकाणी मुद्दे उपस्थित केलेले आहेत, तो कांद्याचा हमी भाव आहे तो अडीच हजार प्रति क्विंटल असला पाहिजे. चांदवड सारख्या ठिकाणी किंवा किंबहुना नाशिक जिल्ह्याच्या त्याही ठिकाणी कांदा उत्पादन घेतलं जातं. खरं तर कांद्याला येणारा लागवडीचा खर्च, काढणीचा खर्च हा वजा केला तर आताच्या मितीला शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही. या परिस्थितीवरती मात करण्यासाठी आदरणीय पगार डॉक्टरांनी जी भूमिका घेतली आहे, वंचित बहुजन आघाडी त्यांच्या सर्व मुद्द्यांना समर्थन देते आणि या कांदा क्रांती आंदोलनाच्या माध्यमातून सुरू असलेल्या उपोषणाला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि चांदवड तालुक्याच्या वतीनं संपूर्ण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही पाठिंबा देत आहोत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांपर्यंत या सर्व मागण्या पोहोचून प्रशासनाच्या स्तरावरती लवकरात लवकर दखल घ्यावी अशी सुद्धा मागणी आम्ही बाळासाहेब आंबेडकरांकडे करणार आहोत. धन्यवाद.
घ्या ना, कर ना, त्याच्यात बी कर ना.
व्हिडिओ काढू का shooting?
Shooting shooting video shooting म्हणजे डायरेक्ट ग्रुपवर टाकायचं.
नाही, यात नाही एवढा खास. मी.
आज
आज जर सरकारने दखल नाही घेतली तर हे उपोषण अजून लांबवण्यात येईल आणि दखल घेण्यासाठी चांदवड तालुक्यातले सर्व आम्ही शेतकरी श्याम डॉक्टर साहेबांच्या मागे उभे आहोत. आणि
समजा उद्या तीन तारखेला अजून सरकारने दखल नाही घेतली तर उद्यापासून या आंदोलनाची दिशा काय असेल?
नाही वाढवता येईल आणि तीव्र प्र तीव्र प्रकारच्या स्वरूपात करण्यात येईल.